एक मोठी बातमी आहे, राज्य सरकारकडून मराठा आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षांना मासिक मानधन आणि इतर सोयीसुविधा घोषित करण्यात आल्या आहेत. अध्यक्षांना साडे चार लाख आणि सदस्यांना चार लाखाचं मासिक मानधन घोषित करण्यात आलंय. शिंदे समितीला सरकारकडून कॅबिनेट दर्जाच्या सुविधा देण्यात आल्या आहेत. राहत्या घरी आणि दौऱ्यादरम्यान त्यांना चोवीस तास सुरक्षा व्यवस्थाही दिली जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊया माझा सहकारी राजू सोनावणेकडून. राजू, नेमकी काय माहिती अधिक?
पाहतो आपण मराठा आरक्षणासाठी माजी न्यायमूर्तींची जी आहे ती समिती गठीत करण्यात आलेली होती आणि या समितीला आता आपण पाहतोय की कॅबिनेट त्या सगळ्या देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये खरं तर तीन माजी न्यायाधीश आहे आणि त्यांना या सुविधा दिलेल्या आहेत. खरं तर अध्यक्ष भोसले आहेत यांना मानधन जे आहे ते साडेचार लाख तर सदस्य संदीप शिंदे यांना आणि गायकवाड जे आहेत यांना चार लाखाचं मासिक मानधन असणार आहे. पूर्ण वेळ वाहन आणि वाहन चालकासह प्रवासासाठी विमान प्रवासाचा खर्च सुद्धा दिला जाणार आहे. राहत्या घरी आणि दौऱ्यादरम्यान चोवीस तास सुरक्षा जी आहे ती पुरवली जाणार आहे. आणि कामासाठी मंत्रालयामध्ये जवळपास मंत्रालयाच्या आसपास परिसरामध्ये सहा हजार स्क्वेअर फीटची जागा म्हणजे ऑफिस जे आहे ते उपलब्ध करून दिलं जाणार आहे, जेणेकरून मराठा आरक्षणासाठी ही समिती काम करेल आणि जास्तीत जास्त काम करून लवकरात लवकर निर्णय देण्यासाठी या सगळ्या कॅबिनेट दर्जाच्या सुविधा दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तिन्ही माजी न्यायाधीशांना कॅबिनेट दर्जाच्या सुविधा पुरवल्या पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद राजू या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.